नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. आपलं स्वागत करतो. आज आपण लहुजीनगर या ठिकाणी आलेलो आहे. बऱ्याच बहिणींना या ठिकाणी रक्षाबंधनाच्या पवित्र सणानिमित्त या ठिकाणी महायुती सरकारच्या वतीनं देवेंद्रजी फडणवीस यांच्या माध्यमातून त्यांना देवाभाऊ असं संबोधलं जात आहे आणि त्यांचं या ठिकाणी जागोजागी कौतुक होत आहे. या महायुती सरकारचं या बहिणीच्या वतीनं खूप खूप अभिनंदन करण्यात येत आहे. आपल्यासोबत बहिणी आहेत, काय सांगतात माध्यमाशी, आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत.
मी दीक्षा कोतवाल, लहुजीनगर परभणीमध्ये राहते आणि रक्षाबंधनच्या दिवशी आम्हाला ह्या लाडकी बहीण योजनाचा लाभ भेटला. मी खूप खूप धन्यवाद करते सरकारला. देवेंद्र फडणवीस
यांचे सुद्धा खूप खूप अभिनंदन.
यांचं सुद्धा खूप खूप अभिनंदन.
बोलते.
मला रक्षाबंधनाची ओवाळणी.
रक्षाबंधनची ओवाळणी देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून 3-3 हजार रुपये पाठवले, त्याचे धन्यवाद करते. त्यांनी रक्षाबंधनचे 3-3 हजार रुपये पाठवले, खूप खूप आनंद अभिनंदन.
माझं नाव आहे रुक्मिणी श्याम खंदारे. लाडकी बहिणीची योजना मला मिळालेली आहे. रक्षाबंधनच्या दिवशी 3000 रुपये माझ्या खात्यावर पडलेले आहेत. मी त्याची आभारी आहे. धन्यवाद सरकारला.
रक्षाबंधनच्या दिवशी
माझं नाव प्रतिमा बोराडे आहे. मी लहुजीनगर परभणी जिल्ह्याची रहिवासी आहे आणि मला ह्या लाडक्या बहीण योजनेचा लाभ लाभलेला आहे. शिंदे सरकारांमध्ये मुख्यमंत्री सरकार शिंदे आणि अजितदादा पवार आणि फडणवीस सर यांनी आम्हाला लाडकी बहीण ही योजना महाराष्ट्रासाठी काढून हे नव्यानं काहीतरी नवीन सुरुवात केली, यासाठी मी शिंदे सरकारचे मनापासून अभिनंदन करत आहे आणि धन्यवाद बी करत आहे. राखी पौर्णिमेच्या पवित्र अवसरावर त्यांनी आम्हाला 3-3 हजार रुपये हे राखीची ओवाळणी म्हणून दिली, म्हणून मी सरकारला धन्यवाद देते आणि अशाच योजना पुढे देखील राबवण्यात येतील अशी आशा करते आणि शिंदे सरकारचं परत एकदा मी मनपूर्वक अभिनंदन.
महाराष्ट्र राज्य महायुती सरकारच्या वतीनं या ठिकाणी अनेक योजनांचा त्यांच्या काळामध्ये वर्षाव करण्यात आलेला आहे. अनेक लोकांना अनेक योजना देऊन या ठिकाणी त्यांची प्रगती करण्याचा मानस या महायुती सरकारनं केलेला आहे. त्याचंच आज लाडक्या बहिणीसाठी त्यांनी एक नवीन योजना सुरू करून बहिणींना काहीतरी अर्थसहाय्य मिळावं, त्यांचं जीवनमान उंचावं यासाठी ही योजना सुरू केलेली आहे लाडकी बहीण.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani news.